आझाद मैदान मुंबईतील 43 दिवस अन्नत्याग उपोषणानंतर नगरविकास सचिव यांच्या नगरपंचायत पालम विकास कामाची 2 महिन्याच्या आत चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश असून व त्यानंतरही मंत्रालयातील 4 पत्र येऊन सुद्धा व भ्रष्टाचाराचे पुरावे उपलब्ध असून सुद्धा आजपर्यंत चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई न केल्यामुळे जुन्या व नवीन कामाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात परभणी येथे अन्नत्याग उपोषण करते ॲडव्होकेट रामप्रसाद बालासाहेब मनियार उपोषणावर असताना अजूनही कोणताच अधिकारी किंवा पालकमंत्री यांनी दखल घेतलेली नाही. उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडत असून याकडे वेळीच शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रामप्रसाद बालाप्रसाद मनियार या ठिकाणी जिल्हाधिकारी उपोषण मैदानावर मागच्या 13 दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. नगर विकास विभागाचे 4-4 आदेश असताना मान्य जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्या नावानं पहिला आदेश 16 जानेवारी 2024ला 43 दिवसाच्या अन्नत्याग उपोषणानंतर आलेला की नगरपंचायत पालम विकास कामांची फेर चौकशी 2 महिन्याच्या आत करा, त्यात गुणवत्ता नियंत्रण विभागाचा समावेश करून चौकशी पूर्ण करून दोषीवर कारवाई करा. या अनुषंगानं जिल्हाधिकारी साहेब परभणी यांनी 31 जानेवारी 2024 रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग श्री उडनशिवे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती नेमली. त्या समितीला एका महिन्याच्या आत अहवाल देण्यास सांगण्यात आलं. पण आज जवळजवळ 18 महिने झाले, 25 ऑगस्ट 2025पर्यंत या समितीनं कुठलाही अहवाल दिला नाही. उलट भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी आणि नगरपंचायत प्रशासन यांच्याशी संगनमत करून आजपर्यंत कुठलाही चौकशी अहवाल दिला नाही. त्यामुळं या 18 महिन्याच्या काळामध्ये त्या जे काही विकास कामांचा दोष दायित्व कालावधी संपला, त्याची नेमकी जिम्मेदारी कोणावर निश्चित करायची? त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी साहेबांना वेळोवेळी 2 ऑगस्टला जयंत वाणी साहेब अवर सचिव यांचे आदेश आले, त्यानंतर कक्षाधिकारी कांबळे साहेबांचे आदेश आले. माननीय जिल्हाधिकारी गावडे साहेब यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नाही. त्यांनी 3 वेळेस चौकशी समिती अध्यक्ष उडानचुवे साहेब यांना आपण जर वेळेत कारवाई न केली, हे प्रकरण कालबद्ध असून वरून त्याचा पाठपुरावा होता असं सांगितलं आणि तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात कुठलीही कारवाई केली नाही. त्या दृष्टिकोनातून मी 14 ऑगस्ट 2025 पासून इथं अन्नत्याग उपोषणाला बसलो. 15 ऑगस्ट 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी गावडे साहेब यांनी इथं भेट दिली आणि प्रत्येक गोष्ट मान्य केली. मी त्यांची चौकशी लावतोय शिस्तभंगाची पहिल्या समितीवर, नवीन समितीचं गठन करू, 15 दिवसाच्या चौकशी पूर्ण होईल. ज्या जुन्या कामांची चौकशी सुरू असताना नवीन कामं देण्यात येऊ नयेत त्या गुत्तेदारांना जिल्हाधिकारीचे आदेश असताना ज्या इंजिनियर जोशी साहेब आणि बांधकाम क्लर्क सय्यद हुसेन बाबाबाई यांनी ती कामं केवळ दिलीच नाही तर बोगस केली, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करतो. या सगळ्या गोष्टीचं त्यांनी या ठिकाणी कबूल केल्या आणि प्रत्यक्षात 19 ऑगस्टला जे काही पत्रक पाठवलं तेच पत्रक 15 जानेवारीला 2025ला दिलं होतं, त्याचीच कॉपी पेस्ट पाठवण्यात आली. म्हणजे जिल्हा प्रशासन, नगर विकास प्रशासन आणि जी काही बांधकाम समिती चौकशी आहे, हे सगळेजण मिळून या नगरपंचायत पालमच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीला कुठेतरी पाठीमागं घालतायत, भ्रष्टाचाराला पाठीमागं घालतायत असं दिसून येते. आज अन्नत्याग उपोषणाचा 13वा दिवस आहे, परंतु जिल्हा प्रशासन किंवा नगर विकास प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नाही. स्वतंत्र भारताच्या लोकशाहीमध्ये चार चार नगर विकास विभागाचे आदेश असताना, चौकशी समितीचं गठन करून 30 दिवसाच्या आत चौकशी पूर्ण करण्याचे आदेश असताना चौकशी समिती चौकशी पूर्ण करीत नाही, जिल्हाधिकारी त्या चौकशी समितीवर कुठलीही कारवाई करीत नाही आणि मग भ्रष्टाचाराला राजरोसपणे मोकळं सोडून देण्याचं कार्य करण्यात येतं आहे. की स्वतंत्र भारत देशांच्या लोकशाहीची शोकांतिका आहे आणि त्या शोकांतिकेची शिक्षा आमच्यासारखे उपोषणकर्ते सामाजिक कार्यासाठी आम्ही काय मागतोय? आम्ही पालम शहराच्या विकासासाठी लढतोय. मागच्या 2, 2.5, 3 वर्षामध्ये जवळजवळ 6-7 उपोषण केले. 43 दिवस अन्नत्याग उपोषण आझाद मैदानावर केलं. यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे 29 दिवसाचं आमरण उपोषण केलं. हे कशासाठी? की पालम शहरामध्ये तो भ्रष्टाचारचा स्तोम माजला आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, भ्रष्टाचारावर कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार जो कोट्यवधी रुपयाचा निधी हा शहराच्या विकासासाठी देतोय तो सत्कारणी लागला पाहिजे. याशिवाय कुठली मागणी आहे? या स्वतःसाठी व्यक्तिगत काही मागणी आहे पण नाही, हे सुद्धा शासन करताना दिसत नाही. ही लोकशाहीची खरी शोकांतिका आहे. या ठिकाणी बसून खूप वाईट वाटतं की 13 दिवस झाल्यानंतरही प्रशासनाला त्याची दक्षता घ्यायची किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायची वेळ नाही.